बारातोंडी, Indian mulberry, beach mulberry, vomiting fruit, rotten cheese fruit अशा वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जाणारं हे झाड खरं तर अगदी रानटी झाड म्हणण्यापेक्षा झुडूप, पण वेडंवाकडं वाढलं. एकशे सत्तावन्न प्रकारचे औषधी गुणधर्म आणि सत्तावन्न प्रकारच्या रोगांवर गुणकारी, भरपूर छाया देणारं आणि निरनिराळ्या पशु, पक्षी, कीटक यांना आश्रय देणारं हे झुडूप कॉफी किंवा मालबेरी या प्रकाराचं. याची लागवड मुद्दामून कोणी करत नाही, पण खरं तर करायला हवी, कारण याची फुलं सुगंधी असतात. याच्यावर बारा महिने फळं आणि फुलं असतात आणि म्हणूनच याच्या भोवती पर्यावरणाला पूरक असं वातावरण असतं. जमीन सुपीक करतं, गारवा देतं आणि याच्या फळातून सतत झरत असलेला रस पक्षी आणखीन कीटकांना आकर्षित करतो. पर्यावरणीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचं असं हे झाड. याचं फळ मुद्दामून कोणी खाल्लं जात नाही, मात्र फळापासून बनवलेला रस नोनी ज्यूस या नावाने विकला जातो. तो अनेक गुणा रोगांवर गुणकारी आहे. याची जशी मुद्दामून कोणी लागवड करत नाही तशी तोडही करत नाही. मात्र जंगलातल्या वणव्यामध्ये हे भक्ष्यस्थानी पडतं आणि याची संख्या कमी होते. फळांसाठी नव्हे पण पर्यावरणासाठी आणि याच्या फुलांसाठी जी कमालीची सुगंधी असतात, तुम्ही जरूर तुमच्या आसपास लावा.